त्यांच्या ओरिएंटेड आपलं काय लक्ष असतं फर्स्ट इयरमध्ये विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये?
फर्स्ट इयरच्या बाबतीत खरं तर मुलांना खूप अट्रॅक्शन असतं, कारण मुलं ज्या वेळेला ॲडमिशन घेतात त्यावेळेला पहिलं विचारतात की प्लेसमेंट काय आहे किंवा कॅम्पसमध्ये इंटरव्ह्यू घेण्याकरता कॅम्पस इंटरव्ह्यू होतात का. तर याकरता पहिल्यांदा ज्यावेळेला मुलं येतात त्यावेळेला ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर जे आमचे आहेत तर त्यांचं एक सेशन ठेवलं जातं मुलांसाठी की ट्रेनिंग अँड प्लेसमेंटच्या काय काय ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात हे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर जे आहेत ते त्यांच्यासमोर सांगतात. आणि आणखीन प्लस ज्या मुलांचं प्लेसमेंट झालं आहे अशा मुलांनासुद्धा आम्ही बोलवतो काही मुलांना, आणि त्यांनासुद्धा त्यांचे जे अनुभव आहेत कॉलेजविशेष किंवा ट्रेनिंग आणि त्यांचं प्लेसमेंट झाल्यानंतर त्यांना काय मदत झाली कॉलेजकडून, महाविद्यालयाकडून, हे अनुभवसुद्धा ते विद्यार्थी अगोदरचे जे प्लेस झालेले विद्यार्थी फर्स्ट इयरच्या मुलांसमोर मांडतात. त्याच्यामुळं मुलांमध्ये खरोखर अगदी एक उत्साहाचं वातावरण तयार होतं.
ओके. आणि आता आपल्याकडे जे विद्यार्थी येत आहे त्या विद्यार्थ्यांमध्ये जे विद्यार्थी आपल्याकडे ॲडमिशन घेतात त्यामध्ये आपल्याकडे कुठल्या कुठल्या परिसरातील विद्यार्थी या ठिकाणी शिकतायत प्रवरामध्ये?
खरं तर आपलं ग्रामीण भागात असलेलं महाविद्यालय आहे, परंतु प्रवरेचं नाव इतकं मोठं आहे की अगदी पुण्या मुंबईपासून मुलं आपल्याकडे आहेत. मग लातूर असेल, उस्मानाबाद असेल, नागपूर असेल, जळगाव, धुळे, नाशिक, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कोण्यातून, प्रत्येक कोपऱ्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून विद्यार्थी इथे आपल्या कॉलेजमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतात.